आज आपण पाहूयात गौरी पूजन का आणि कसे केले जाते त्याविषयी माहिती. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती उत्सवाबरोबरच गौरी पूजन हाही एक सण अथवा महत्त्वाचा उत्सवच आपण साजरा करत असतो. आपल्या परंपरेप्रमाणे गणपती बसल्यानंतर ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची अर्थात पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. भारतभर याला वेगवेगळ्या नावाने ओळखतात. कोणी लक्ष्मी म्हणतात, कोणी गौरी म्हणतात, तर गावगाड्यामध्ये याला महालक्ष्मी असंही म्हणतात. आख्यायिका अशी आहे की एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि आपले सौभाग्य अक्षय्य करण्यासाठी तिची प्रार्थना केली. गौरीने असुराचा संहार केला व स्त्रियांना सुखी केले आणि त्यांचे सौभाग्य प्राप्त केले. म्हणून तेव्हापासून स्त्रिया गौरीची पूजा करू लागल्या. आता महालक्ष्मी हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि कुलाचार म्हणून पण आपण सर्व धर्म अर्थात जाती धर्मामधून श्रद्धापूर्वक पाळला जातो. गावाला शेती हाच प्रमुख व्यवसाय असायचा, त्यामुळे कुठे धान्याच्या गौरी, कुठे असं धान्याच्या राशी मांडूनही पूजा करतात. कुणी खड्याच्या गौरी मांडतं, कुणी तेरड्याच्या गौरी करतं, कुणी मुखवटे बसवून, तर कुणी गाडग्यांच्या राशीवर किंवा त्यावर सगळं कोरून असं चित्र काढल्यासारखं करून अशाही मुखवट्याच्या गौरी बसवल्या जातात. अर्थात प्रकार वेगवेगळे असले तरी मूळ हेतू एकच, सर्वत्र सुबत्ता आणि आपली जी भूमी आहे ती सुफल समृद्ध व्हावी आणि लक्ष्मी प्रसन्न व्हावी हा एकच असतो. आता या दिवशी घराच्या उंबऱ्यातून गौरी आत आणताना तिच्या हातात गौरी असतात. गौरीला आपण तुळशीपासून किंवा पाण्याच्या ठिकाणापासून असं आणायची प्रथा आहे. ती जिच्या हातात गौरी येते तिचे पाय घरी आल्यानंतर आपण दुधाने कोमट पाण्याने धुवून हळदी कुंकू वाहून आरती ओवाळून तिला घरात घेतो. कुळाचाराप्रमाणे गौरीचं पूजन करण्याची परंपरा पण वेगळ्या वेगळ्या आहेत. गौरी आव्हानाच्या वेळी आपण सकाळपासून मुकुट आपले जे असतात ते आपण तामणात काढून ठेवतो, आगमनापर्यंत ते स्वच्छ करून ठेवतो, स्वागताच्यासाठी सगळी तयारी करतो. आपण त्यांच्यासाठी आणलेल्या साड्या, कपडे, दागिने हे सगळं काढून ठेवतो आणि वेगवेगळ्या फुलांची आरास करून ठेवलेली असते घरात. वेगवेगळ्या प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे ते त्यांची आरास करतात आणि घराच्या समोर सुंदर अशी रांगोळी काढली जाते. लक्ष्मी घरात येण्यासाठी तिचे पावलेही छान काढली जातात हो.
आणि मग त्या पावलावरून एक एक पाऊल टाकत टाकत गौरी आपल्या घरात येते. याच वेळी घरात तिला वेगवेगळ्या ठिकाणी, जसे की तुळशीजवळ, आपले संपूर्ण घर, आपलं आता खेड्यात अशी पद्धत असायची की आपलं कपाटात आपण सगळं ऐवज ठेवायचो. जिथे जिथे आपले ऐवज आहेत, जिथे धान्याची पोती भरून ठेवलेली आहेत, हे प्रत्येक ठिकाणी तिला असं त्या त्या पावलावर नेऊन दाखवायचं आणि असं विचार गौर म्हणणार, गवर आली गवर, गवर कशाच्या पायी आली, मग गवर हळदी कुंकवाच्या, सोन्या रुपयाच्या, असं धनधान्यांच्या स्वरूपात असं सगळं ते म्हणत म्हणत घरात यायची प्रथा होती. आणि हे सगळं झाल्यानंतर बरोबर मुहूर्त पाहून गौरी तिला आसनस्थ करण्याची प्रथा होती. आणि मग गौरीचे आगमन अगदी थाटात करायची पद्धत आहे. आगमन झाल्यानंतर गौरी विराजमान झाल्यानंतर छानपैकी तिला असं बसवून साड्या वगैरे प्रॉपर नेसवून आपण तिला एका जाग्यावर विराजमान केले की मग सगळ्या तशा दमलेल्याच असतात आणि गौरी पण आलेली असते पहिल्या दिवशी, तर साधा असा बेत असतो. पहिल्या दिवशी आल्यानंतर जसं आपण माहेरवाशनीला आत्ताच आलीस, बस बाई आज साधाच नाही जेवण करूयात असं म्हणून आपण करतो. त्या दिवशी मग भाजी भाकरीचा, खिचडी वगैरे असा साधासा बेत असा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी मात्र माहेरवाशिणीला या अगदी छान पूर्णावरणाचा 16 भाज्या, कोशिंबिरी, चटण्या, पक्वान्ने असं सुंदर सागर संगीत नैवेद्य केला जातो. आणि तो नैवेद्य गौरीला दाखवून सवाष्ण ब्राह्मण असं जेवायला घालण्याची पद्धत आहे. अनेक ठिकाणी रात्रभर जागून गौरी जागवण्याचीही प्रथा आहे. खेळ खेळतात, वेगवेगळ्या महिला खेळ खेळून गौरी जागवायची प्रथा आहे. तसंच मग तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी नाही, त्याच्या आदल्या दिवशीच सवाशिणींना म्हणजे आपल्या जवळच्या आजूबाजूच्या बायका, सवाष्ण बायकांना सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलवण्याची प्रथा आहे. हळदी कुंकू देऊन त्यांना खिरापत वगैरे वाटण्याची प्रथा आहे. ते झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी मात्र थोडासा दुःखाचाच दिवस असतो, कारण गौरी विसर्जनाचा दिवस येतो. त्या दिवशी खीर, कानवले याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. म्हणजेच फक्त मुखवटे हलवून ठेवता येतात. कोणी कोणी दोरे घ्यायची पद्धत आहे. प्रत्येक जसं जसं आपल्या गावात नियम आहे किंवा पद्धती आहेत, आपल्या कुलाचार आहे, त्याप्रमाणे तिचे विसर्जन केले जाते. आणि मग हा खरं तर सगळा सागरसंगीत आपण सण साजरा करायची तयारी बायका मात्र अगदी 15-20 दिवस आधीपासून करत असतात बरं. आणि मग ते गौरी जाताना खरोखर दुःख झाल्यासारखं होतं. माहेरवाशीण जशी सासरी जाताना होतं अगदी तसं स्त्रिया दुःखी होतात. आणि तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडला असेल तर शेअरही करा. Thank you.